अल्पवयीन मुलीवर दुष्कर्म केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या अक्कलकोट तालुक्यातील किनी येथील आरोपी पतीची न्यायालयानं जामीनावर मुक्तता केली आहे.
दिनांक बारा जानेवारी दोन हजार बावीस रोजी अक्कलकोट नॉर्थ पोलीस ठाण्यात दुष्कर्म आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा पीडितेच्या आईनं आरोपी शरद शिवाजी पवार राहणार केणी तालुका अक्कलकोट याच्या विरुद्ध दाखल केला होता. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी आरोपी शरद पवार याच्याशी ओळख असल्यानं आणि पीडितेचं प्रेम जडलं असल्यानं ती घरातून न सांगता तसंच आई वडिलांचा त्या प्रेमाला विरोध असल्यानं आणि आई वडील हे त्या मुलीचं दुसरीकडं जबरदस्तीनं लग्न करत असल्यानं तसंच पीडितेला आरोपीसोबत लग्न करायचं असल्यानं ती पुणे इथं पळून गेली. दोघेही दौंड नांदूर या ठिकाणी कामाला लागले आणि एका खोलीत भाड्यानं राहू लागले. त्यानंतर त्यांनी लग्न केलं. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी त्यांना एक मुलगा झाला. दोन वर्षानंतर पोलिसांनी आरोपी शरद पवार याला चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अटक केली. तेव्हापासून तो सोलापूरच्या कारागृहात होता. या खटल्याचा तपास विलास वामावार हे करत असून त्यांनी या खटल्याचं दोषारोपपत्र जिल्हा व सत्र न्यायालयात दाखल केलं. आरोपीनं जामिनासाठी अर्ज दाखल केला असता आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद केला की पीडितेचं वय सोळापेक्षा जास्त असून दोघांमध्ये प्रेम होतं. त्या प्रेमाला पीडितेच्या आई-वडिलांचा विरोध असल्यानं त्यांनी पळून जाऊन विवाह केला. आरोपीनं तिच्यावर कोणतीही जबरदस्ती केलेली नाही, त्यामुळं आरोपीला जामीन द्यावा. हा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश केंद्रे यांनी आरोपी शरद शिवाजी पवार याची जामिनावर मुक्तता केली. या खटल्यात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट दत्ता पवार यांनी तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन इंगळगी यांनी काम पाहिलं.
आरोपी याच्या विरुद्ध पोक्सो ॲक्ट चार आठ बारा व ॲट्रॉसिटी ॲक्ट व तसेच तीनशे त्रेसष्ट, तीनशे शहात्तर, तीनशे सत्तर आणि तीनशे सहासष्ट अचा गुन्हा दाखल होता. सदरचा दोषारोपपत्र आल्यानंतर आरोपींनी सोला सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. सदर जामिनाच्या अर्जावेळी मेहरबान न्यायालयाने सूरज केंद्रे साहेबांनी आरोपीस जामिनावर मुक्तता केली. यात आरोपी यांनी पीडित मुलीबरोबर विवाह केला होता व त्यास एक मुलगा आहे आणि पळून जाताना पीडित मुलीचे वय हे सोळा वर्षापेक्षा जास्त होते आणि दोघांमध्ये प्रेम असल्यामुळे पीडित मुलींनीच आरोपीस एस टी स्टँडवर बोलवून माझे आई-वडील माझ्या इच्छेविरुद्ध दु दुसरीकडे लग्न करत आहेत, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे असं म्हणून आरोपीला पीडित मुलींनीच पुण्याला घेऊन गेलं होतं. या मुद्द्यावर कोर्टांनी आरोपीस जामिनावर मुक्तता केली.